घरात नवीन सून आल्यावर सासऱ्याने कसे राहावे, सासू सासऱ्यांनी नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, स्वामींचे बोल यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आजची जी कथा आहे ती खूपच ज्ञानवर्धक आणि मोटिवेशनल आहे, जी तुमच्यासाठी खूपच प्रेरणादायी ठरणार आहे आणि आयुष्याच्या उतारवयात ही कथा नक्कीच उपयोगी पडणार आहे. या कथेद्वारे आपण जाणून घेणार आहोत की जर तुमच्या घरात सुनबाई आली तर त्यावेळी त्या घरात आपण कसे राहावे, जेणेकरून आपल्या घरात कुठल्याही गोष्टीवरून वादविवाद होऊ नये. मित्रांनो, जर उतारवयात घरगुती वादांपासून तुम्हाला वाचायचं असेल आणि म्हातारपण आरामात व्यतीत करायचा असेल तर मित्रांनो, ही कथा तुम्ही पूर्णपणे ऐका. ही कथा तुम्हाला खूपच चांगली माहिती देणार आहे. कथा सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्हा सर्वांना एक विनंती आहे. जर तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर तुमचा अधिक वेळ न घेता आपण आपल्या कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, एका वेळची गोष्ट आहे. एका शहरात एक युवक त्याच्या आई वडिलांसोबत राहत होता. त्याच्या वडिलांचे नाव श्रीधर होते. श्रीधर एक दुकानदार होते. ते त्यांचे दुकान चालवायचे, त्याचबरोबर ते त्यांच्या मुलाला सुद्धा त्या दुकानावर नेत असत आणि त्याला दुकान कसं चालवायचं, गिराईक कसे मिळवायचे, त्यांच्यासोबत कसे वागायचे हे सर्व शिकवत असत. श्रीधर हे एक सरळ आणि साध्या स्वभावाची व्यक्ती होती. परंतु श्रीधरची पत्नी मात्र थोडी चिडचिड करणारी, थोडी रागीट स्वभावाची होती. तर मित्रांनो, श्रीधर त्यांच्या मुलाला रोजच्या रोज दुकानावर घेऊन जात असे आणि त्याला दुकानात गिराहिकांसोबत कसं बोलायचं हे सर्व शिकवत होते. दुकानाचे काम कशा प्रकारे करायचं, कशा प्रकारे त्यांना जास्तीत जास्त फायदा मिळत राहील हे सर्व श्रीधर त्याच्या मुलाला शिकवत असायचे. श्रीधर त्याच्या मुलाला सकाळी घेऊन जायचे आणि संध्याकाळीच परत घेऊन यायचे. मित्रांनो, असेच बरेच वर्षे गेले. श्रीधरचा मुलगा आता मोठा झाला होता, लग्नाच्या वयाचा झाला होता. मित्रांनो, एके दिवशी श्रीधरच्या लक्षात आले की त्यांचा मुलगा आता मोठा झाला आहे, विवाहास पात्र झाला आहे. त्याचबरोबर तो आता दुकानाचे काम सुद्धा व्यवस्थित सांभाळू शकतो हे श्रीधरला आता समजले होते. मग श्रीधरने विचार केला की आता याच लग्न करायला काही हरकत नाही. तर मित्रांनो, ही गोष्ट श्रीधरने त्याच्या पत्नीला सांगितली व त्यानंतर ते शेजारच्या गावात त्यांच्या मुलासाठी मुलगी बघण्यासाठी गेले. ते जिथे मुलगी बघायला गेले होते ती मुलगी श्रीधर व त्यांच्या पत्नीला पसंत पडली होती व त्यांनी तिथेच त्यांच्या मुलाचं लग्न पक्क केले.
मित्रांनो, लग्नाची तारीख निश्चित होते. इकडे श्रीधर त्यांच्या मुलाच्या लग्नाची तयारी करण्यात व्यस्त होते. एके दिवशी श्रीधर यांनी त्यांच्या पत्नीला त्यांच्या शेजारी बसवले आणि सांगितलं, हे बघ प्रिये, काही दिवसानंतर आपल्या घरात आपली सुनबाई येणार आहे आणि जेव्हा सुनबाई आपल्या घरात येईल तेव्हा तुम्ही तिच्यासोबत कसे आचरण ठेवावे या सर्व गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार आहे. आतापर्यंत तू जी काही चिडचिड करत होतीस, नेहमी आमच्यावर चिडचिड करत असतेस, त्या सर्व गोष्टींचा तुला आता त्याग करावा लागेल. कारण मी तुझ्या प्रत्येक गोष्टीला सहन करायचो, कारण मी तुझा नवरा आहे. परंतु जी तुझी सूनबाई म्हणून या घरात येईल ती दुसऱ्या कोणाची तरी मुलगी असेल, ती तुझी प्रत्येक गोष्ट सहन करू शकणार नाही. म्हणूनच भाग्यवान, माझी ही गोष्ट लक्षात ठेव की जेव्हा सुनबाई घरात येते तेव्हा सासूचे कर्तव्य असते की सुनबाईला व्यवस्थित समजून घेणे, तिला काही त्रास तर होत नाही ना या गोष्टीची काळजी घेणे आणि प्रत्येक संकटात तिची साथ देणे हे सासूचे कर्तव्य आहे. आणि जर सुनबाईची काही चूक जरी झाली तरी तिला मोठ्या मनाने माफ करणे हे सुद्धा सासूबाईचंच कर्तव्य आहे. आणि जर तू सुनबाई सोबत चिडचिडेपणाने वागलीस तर तुझ्यात आणि सुनबाईमध्ये चांगले संबंध राहणार नाही. आणि म्हणूनच मी जे काही सांगत आहे त्याचा व्यवस्थित विचार कर. मित्रांनो, श्रीधरचे म्हणणे ऐकून त्याची बायको म्हणू लागली, ठीक आहे, तुमचे उपदेश तुमच्या जवळच ठेवा, मला सर्व काही माहीत आहे. म्हणजेच मित्रांनो, तिच्या नवऱ्याचे जे काही म्हणणं होतं त्या सर्व म्हणण्याला त्याच्या बायकोने ऐकल्याचं ऐकलं करून सोडून दिलं आणि नवऱ्याच्या बोलण्याकडे बिलकुल तूने लक्ष दिले नाही. मित्रांनो, बायकोचे असं बोलणं ऐकल्यावर श्रीधर त्याच्या दुकानावर निघून जातो आणि दुकानाचे काम पाहू लागतो. मित्रांनो, लग्नाचा दिवस उजाडला. श्रीधर त्यांच्या मुलाचे त्या मुलीसोबत लग्न लावतो आणि सुनबाईला घेऊन त्याच्या घरी परत येतो. मित्रांनो, जेव्हा सुनबाई घरी आली तेव्हा संध्याकाळच्या वेळेला श्रीधरने त्याच्या बायकोच्या आणि मुलाच्या समोर सुनबाईला बोलावले आणि सांगितले की आजपासून या घराची सर्व जिम्मेदारी मी तुझ्याकडे सोपवत आहे, कारण तू या घरची गृहिणी आहेस आणि गृहिणी ही लक्ष्मी असते. या घराला सांभाळायचं की बर्बाद करायचं हे सर्व तुझ्यावर अवलंबून आहे. मित्रांनो, घराची सर्व जिम्मेदारी श्रीधरने त्याच्या मुलाच्या आणि बायकोच्या समोर सुनबाईच्या हातात दिली. त्यानंतर श्रीधर त्याच्या सुनबाईला म्हणाला, सुनबाई, आज रात्रीचे जेवण तू स्वतः बनवायच आहेस. मित्रांनो, एवढे बोलल्यानंतर श्रीधर त्याच्या मुलासोबत दुकानावर निघून जातो आणि इकडे सुनबाई सर्वांसाठी जेवण बनवत असते. परंतु एक चूक सुनबाईकडून घडते आणि चूक काय होती तर चुकून भाजीमध्ये मीठ जास्त पडले.
संध्याकाळच्या वेळेला जेव्हा श्रीधर मुलासोबत घरी परततो आणि जेव्हा सुनबाई त्यांना जेवण वाढते तेव्हा मुलगा विचार करतो, जेव्हा वडील जेवायला सुरुवात करतील त्यानंतर मी जेवायला बसतो. आणि जसं श्रीधरने पहिला घास खाल्ला त्याला समजले की भाजीमध्ये मीठ खूप जास्त झाले आहे. परंतु श्रीधर काहीच बोलला नाही आणि आदरपूर्वक जेवण जेवू लागला. दुसरीकडे श्रीधरच्या मुलाने जेवण जेवायला सुरुवात केली आणि जसा त्याने पहिला घास खाल्ला तेव्हा त्याला सुद्धा मीठ खूप जास्त असल्याचे समजलं आणि रागारागाने तो वडिलांना म्हणाला, बघितलं बाबा, आज हिने भाजीमध्ये किती जास्त मीठ टाकले आहे, त्यामुळे आपल्याला जेवता सुद्धा येत नाही. मुलाचे बोलणे ऐकून श्रीधर त्याच्या मुलाला म्हणू लागला, बेटा, कदाचित तिच्याकडून चुकून हे घडलं असेल, माणसाकडून चूक ही होतच असते, त्या गोष्टीचा आपण राग करू नये, तू जेवणाकडे लक्ष दे. मित्रांनो, वडिलांचे बोलणे ऐकून श्रीधरचा मुलगा शांतपणे जेवू लागतो. त्यानंतर सासूबाई सुद्धा जेवत होती आणि तिला सुद्धा समजलं की जेवणामध्ये मीठ खूप जास्त आहे. परंतु नवरा आणि मुलाने सुनबाईला काहीच न बोलल्यामुळे तिने सुद्धा तिच्या रागावर काबू मिळवला आणि ती सुद्धा सुनबाईला काहीच बोलली नाही आणि गपचूप जेवण जेवू लागली. मित्रांनो, जेवण जेवल्यानंतर श्रीधर मुलासोबत घराच्या बाहेर फेरफटका मारण्यासाठी निघून गेला. जेव्हा दोघेही घराबाहेर गेले तेव्हा श्रीधरचा मुलगा श्रीधरला म्हणाला, बाबा, आज तुम्ही हे काय केले? तुम्ही माझ्या बायकोला काही का म्हणाला नाही आणि मला काहीच का म्हणून दिले नाही? आज मी तिची अक्कल बरोबर ठिकाणावर आणली असती. भाजीमध्ये किती मीठ टाकायचं एवढी साधी गोष्ट तिला कळत नाही का? तुम्ही तिला काहीच का म्हणले नाही? मित्रांनो, मुलाचे म्हणणे ऐकून श्रीधर त्यांच्या मुलाला समजावतात की बेटा, आज मी तिला काहीच बोललो नाही, कारण की एखाद्याचा अपमान करणंही खूप चुकीची गोष्ट आहे. जर तुम्ही कोणाचा अपमान करत असाल मग तुमचा कितीही खास माणूस असू द्या तरी सुद्धा त्याला तुमच्या त्या बोलण्याचे वाईट वाटेल आणि तुझ्यापासून तो दूर राहू लागेल. आणि म्हणूनच मी माझ्या सुनबाईला काहीच म्हणालो नाही. मुलगा म्हणू लागला, बाबा, मला काहीच समजले नाही. तेव्हा श्रीधर म्हणू लागला, बेटा, आज मी तुला चार गोष्टी सांगणार आहे. त्या चार गोष्टीच पालन जो कोणी करेल त्याच्या घरात कधीच भांडण वादविवाद होणार नाही आणि त्याचे म्हातारपण सुद्धा खूप चांगल्या प्रकारे व्यतीत होईल. मित्रांनो, श्रीधर त्यांच्या मुलाला त्या चार गोष्टी सांगू लागतात. श्रीधर म्हणाले, बेटा, सर्वप्रथम माझी पहिली गोष्ट ही आहे की पुरुषाचे कर्तव्य असते की त्याने त्याच्या बायकोला दुसऱ्यासमोर कधीच ओरडू नये. जर बायकोची काही चूक होत असेल, चूक तर माणसाकडून होत असते, कोणीही चूक जाणून बुजून करत नसतो, ती नकळतपणे होत असते. जसे की तुझ्या बायकोकडून भाजीत मीठ जास्त टाकण्याची चूक नकळतपणे झाली होती, तेच मी तुला समजावत आहे. जर बायकोकडून चूक होत असेल तर दुसऱ्या समोर तिला कधीही ओरडू नये. आणि जे लोक त्यांच्या बायकोला दुसऱ्यासमोर काही वाईट साईट बोलतात, शिव्या देतात, हात उचलतात, तेव्हा ती बायको त्यावेळेला तर त्याला काहीच बोलत नाही, परंतु आतून ती खूप जास्त दुःखी झालेली असते. मनातून ती खूप जास्त रडत असते, कारण तिला तिच्या या अपमानाच खूप जास्त वाईट वाटत असते. परंतु ती काहीच बोलू शकत नाही, कारण ती तुझ्या घरात आलेली असते. काही स्त्रिया अशा सुद्धा असतात, त्या उलट उत्तर सुद्धा करतात. तू कधी विचार केला आहेस का की जेव्हा त्या उलट उत्तर करतात तेव्हा नवऱ्याचा किती मोठा अपमान होतो? म्हणूनच माझ्या मुला, बायकोला कधीही दुसऱ्या लोकांच्या समोर, समाजाच्या समोर ओरडू नये. दुसरी गोष्ट आहे, बायकोला नेहमी एकांतात समजवावे. मुला, ही गोष्ट लक्षात ठेव की बायकोकडून जर एखादी चूक होत असेल तर तिला सर्वांसमोर न समजवता एकांतात नेऊ समजवावे. चांगल्या प्रकारे तिला शांतपणे समजून सांगावे. आणि जेव्हा तू तिला एकांतात समजावशील तेव्हा तिला तुझं म्हणणं पटेल आणि तिची चूक सुद्धा कबूल करेल आणि तुझ्यावरती प्रेम सुद्धा करेल. आणि जेव्हा तू तिला सर्वांसमोर ओरडशील तेव्हा ती तुझ्यावर प्रेम तर करणार नाही, उलट ती तुझ्यापासून लांब लांब राहू लागेल आणि ज्यामुळे तुझ्या आयुष्यात नेहमी दुःखच राहील. तिसरी गोष्ट, बायकोच्या दुःखात तिच्या अडचणीत नेहमी तिला साथ द्यावी. जेव्हा एका मुलीचे लग्न होते तेव्हा तिचा बाप तिच्या काळजाच्या तुकड्याला तुझ्या भरोशावर तुझ्याजवळ पाठवत असतो. पतीला यामुळे जीवनसाथी मिळते आणि असे म्हणतात की नवऱ्याने तिची नेहमी साथ द्यावी. प्रत्येक सुखदुःखात, अडीअडचणीत तिच्या सोबत उभे राहणे हे नवऱ्याच कर्तव्यच आहे. जर बायकोवर एखादी अडचण आली, एखादे आजारपण आले तर तिला तशीच सोडणे हे नवऱ्याचे कर्तव्य नसते. तीच ते आजारपण निस्तरण्यासाठी तिला तिच्या माहेरी पाठवणे हे नवऱ्याचे कर्तव्य नाही. तर अशावेळी नवऱ्याने बायकोची साथ द्यायला हवी. तिची साथ न देता आजारपण निस्तरण्यासाठी तिला माहेरी पाठवणे, तिचा नेहमी अपमान करत असशील तर बेटा समजून जा, असे जे लोक त्याच्या बायकोसोबत करत असतात तर अशा नवरा बायकोमध्ये कधीच गोडवा, अधिक प्रेम नसते आणि त्यामुळे नवऱ्याला त्याच्या आयुष्यात खूप साऱ्या संकटांना सामोरे जावे लागते. म्हणून बेटा, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव की संकटाच्या वेळी कधीही स्वतःच्या बायकोचा हात सोडू नये आणि हेच नवऱ्याचं कर्तव्य असते.
चौथी गोष्ट, बेटा पत्नी आणि स्वतःच्या मुलांचे चांगल्या प्रकारे पालनपोषण करावे. इमानदारीने कमावलेल्या पैशातूनच आपल्या बायकोच, आपल्या मुलांच पालनपोषण करावे. चोरी आणि लुबाडून कमावलेल्या पैशातून कधीही बायका मुलांचे संगोपन करू नये. सत्याच्या मार्गाने कमावलेल्या पैशातूनच तुझ्या मुलांचा चांगला विकास होईल आणि तुझी बायको सुद्धा त्यामुळे तुझ्यावर चांगलं प्रेम करेल. तुमच्या नात्यांमध्ये सदैव गोडवा निर्माण झालेला राहील. आणि बेईमानीने कमावलेला पैसा जेव्हा तुझी मुले आणि पत्नी खर्च करील तेव्हा त्यांचे मन कधीच शांत राहणार नाही. त्यामुळे तुझ्या आयुष्यात नेहमी संकटे येत राहतील आणि तू तुझ्या आयुष्यात सुखी राहू शकणार नाही. मुला, मी ज्या चार गोष्टी तुला सांगितल्या आहेत त्यांचा शांतपणे विचार कर आणि त्यांचे पालन कर. जर तू या चार गोष्टींचे पालन केले तर तुझ्या आयुष्यात कधीच कोणच संकट येणार नाही. तुझं वैवाहिक जीवन खूप चांगल्या प्रकारे आनंदाने तू जगू शकशील. बेटा, मी ज्या चार गोष्टी सांगितल्या आहेत त्यांचे पालन तू आणि तुझ्या आईने सुद्धा केलं तर घरामध्ये कधीच भांडणतंटा होणार नाही आणि अशा घरामध्ये नेहमी आनंदी वातावरण असते आणि ते त्यांचे जीवन अगदी सुखाने व्यतीत करत असतात. तर मित्रांनो, याच त्या चार गोष्टी होत्या ज्या श्रीधरने सांगितल्या होत्या, ज्या गोष्टींचे पालन सासू सासऱ्यांनी आणि मुलाने केलं तर त्यांच्या घरात कधीच भांडण होणार नाही. लक्ष्मी माता सदैव त्यांच्या घरात वास करत राहील. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन चर्चेसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार.